बागलाणचे आराध्य दैवत संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या 103व्या पुण्यतिथीनिमित्त सटाणा येथे रथ उत्सव यात्रा. सटाणा नगरीत देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सटाणा नगरीत भव्य दिव्य रथोत्सव यात्रेचे आयोजन करण्यात आले. सटाणा तालुक्यातील तसेच पंचक्रोशीतील नावलौकिक असणारे सरकारी कर्मचारी असलेले मामलेदार श्री यशवंत महाराज यांचे जगातील पहिले मंदिर आराम या नदीकाठी बांधण्यात आले. बागलाणची कर्मभूमी मानणाऱ्या, गरिबांचा कैवारी मानणारे यशवंतराव महाराजांची आख्यायिका आहे. पुण्यतिथीचे औचित्य साधून देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या रथाची व पादुकांची संपूर्ण सटाण्यात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी अंगणात सुंदर असा सडा टाकून रंगरांगोळी करण्यात आली. रथमार्गावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई सजावट करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी रथांवर फुलांचा वर्षाव करत जयघोष करण्यात आला. या रथयात्रेतील शाळेतील मुलांनी रथयात्रेची शोभा वाढवली. वारकरी संप्रदायांची दिंडी, देवी देवतांची प्रतिकृती साकारण्यात आली. महाप्रसादाचे आयोजन केले. पूजेची सुरुवात सकाळी महापूजेची मानकरी यांच्या हस्ते करण्यात आली. पहाटे काकड आरती, अभिषेक करत बागलाणचे तहसीलदार श्रीमंत कैलासजी चावडे, सौ प्रतिभा चावडे, राज्य कर अधिकारी रमेश ठुबे, प्रांत अधिकारी तथा प्रशासक श्रीमती कल्पना ठुबे, अध्यक्ष देव मामलेदार संस्थान भालचंद्रप्पा बागड व सौ अरुणा बागड, सुनील खैरनार, स्मिता खैरनार या मान्यवरांनी पहाटे सहकुटुंब पूजन केले. Dakshvedh न्यूज मराठी, सटाणा तालुका प्रतिनिधी दीपक गायकवाड.
यशवंतनगरीवाले सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणायचंय. येतं ना? रामाचं मंदिर आहे, सर्वांना रामाची शपथ म्हणा. अनजान हम ये अंतरयामी, शीश झुकाओ राम गुण गाओ, बोला जय विष्णु के अवतारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. ओ, अरे एक जन्म लक्ष्मण एक जन्म सीता, बीच में जगत के पालनहार, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
जय श्री राम. धीरे चला रथ और.